डायरेक्ट नगराध्यक्ष तुमचं असलं सगळे मिळून करणार.
हो ना.
हा, पण ते कारण मी तुला आता आपण एवढे जीवाभावातले आपण सगळे मिळून करणं.
नाही नाही, बाकी काय नाही म्हणले भैया साहेबाचं फक्त. हो ना.
हा, पण ते जायचीच गरज नव्हती तिकडे.
नाही नाही, बाकी काय नाही. नाही, ते नगरसेवकाला बार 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 आम्हाला कोणाला विश्वासात घेऊन दिलत नाही तिकीट.
पण मी आहे ना, डायरेक्ट नगराध्यक्ष तुमचं असल्यास तुम्हाला नगरसेवकाची काय गरज आहे?
नाही, ते नगरसेवक असल्यामुळे ते मागील 8 वर्षापासून आम्हाला काहीच देखील नाही त्यांना.
मी आहे बाबा, पण आता तुमच्या वहिनीच नगराध्यक्ष होणार होत्या ना.
हो ना. नाही नाही, होणार तर आहे तसं.
हा.
100% मला अभिमान.
नका त्यासोबत फिरू दीपक सोबत आता.
नाही.
ते साहेबांच्या रडारवर आले सगळं.
हो हो हो.
हा, आणि आता अन्नाची बेल होणार आहे, सगळं होणार आहे, व्यवस्थित होणार आहे की.
हो, आता इथं पोलीस स्टेशन पाशी होता. हो हो, हे आता पोलीस स्टेशन पाशी बाईट देऊ लागले, सर भेटले.
तुम्ही बघितलं ना मागे, कशाला तुम्ही हे करता?
बर बर बर.
नका थांबू त्याला, सरळ म्हणा इलेक्शन पुरता विषय होता म्हणा माझा, झालं म्हणा आता माझ्या आणि भैयाचे संबंध आहेत म्हणा आता, ते नाराज झालेत म्हणा आता.
बर बर बर. हो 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 बस.
डायरेक्ट सांगा त्याला, म्हणजे ते त्रास देत नाही. उद्या कामं करायचे, रजिस्टर करून घ्यायचे सगळे आपल्याला.
हो हो हो. भाई साहेब, ते नगरसेवकाचा आपलं लय दिवसानं जमत नव्हतं.
हा, मी आहे ना डायरेक्ट तुम्हाला माझी टीम म्हणून काम करा ना तुम्ही.
हो, ते तरी पण ते नंतर त्या सोबत जाण्यामुळे गल्लीतल्या पोराला त्रास जास्त झालेला आहे माझ्यापेक्षा. ते म्हणा त्याच्यासोबत नकोच.
हो, पण त्याच्यावर काय रुकणार आहे आपलं गल्लीतल्या माणसामुळे?
हो ना.
आता तिथं सुनील राव आहेत सगळे, मला त्याला सांगा, मला सांगा काय विषय आहे.
बरं बरं बरं.
नका राहू तुम्ही गणू, नका राहू तिथे आता.
हो हो.
हा. काय कशामुळे प्रवेश केला म्हणजे काय त्याने पैसे दिले का?
नाही नाही, काहीच नाही, एक रुपया नाही घेतला, कुणाकुणाच नाही घेतला.
मग कशासाठी काय काय गरजच नाही ना.
ते ते म्हणजे थोडं नाराज झालतात, एक तर तिकीट पण नाही आणि पुन्हा परत परत त्यांना त्यांना डबल दिल्यामुळं.
तिकीट नाही बाबा, पण त्यांनी तरी तिकीट दिलं काय?
हा.
त्यांनी तरी तिकीट दिलं काय मग?
नाही ना, तिकीट घेऊ म्हणून मागे लागले होते. मग तर ते एक तर आमचा भारतचा विषय होता.
हम्म.
भारतनं आम्ही सगळे मिळूनच नियोजन लावलं होतं सगळं. वर साहेबाला बोलला होता 2 वाजता.
हम्म.
साहेब म्हणले 2 वाजता सगळ्यांना बोलून घेतो म्हणले, मीटिंग लावतो म्हणले, काय ते भांडण नाही म्हणले त्या वार्डामध्ये.
हो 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 हो.
हा, असं सगळं साहेबांना सांगितलं, तर नंतर अचानकच 2:45ला तिथंच जाहीर करून टाकलं.
ठीक आहे, करा आता, हा व्यवस्थित करा.
हो हो.
तिकडे करता का?
हा नेमका कोणाकोणामधला संवाद आहे?
एक आपला कार्यकर्ता आहे सुनील मस्के म्हणून, त्याला त्याचा फोन आहे भैया धर्माधिकारीचा. आणि ह्याचे अशा हजार फोन आहेत, एकच नाही आहे. असं दाब टाकायचे हे ते हजार फोन आहेत, हजार रेकॉर्डिंग आहेत. पण मी रडारवर आहे, मला हे दाखवायचं आहे. आणि त्यांनी नगरपालिकेच्या जागा कशा रजिस्टर करायच्यात मी तुम्हाला करून देतो, त्या ओपन पेस करून देतो, रजिस्टर करायच्या राहिल्यात.
क्लिप ही क्लिप मतदानानंतरची आहे.
आत्ता काल आपली बाईट झालेली, ते माझ्या मागं जे पोरं होते त्यांच्यासाठी ते त्यांना फोन करून सांगितलं तुम्ही त्याच्यावर राहू नका आणि ते रडारवर आहे, म्हणजे त्यांचा बी काही होईल माझ्यामुळं, अशा पद्धतीचं ते बोलणं होतं.
म्हणजे दीपकराव साहेबाच्या रडारवर म्हणजे ह्यांचा आता मर्डर खून होऊ शकतो.
आणि अण्णा येणार आहेत लवकरच बरोबर करू, म्हणजे
आणि हा, आणि पुन्हा दुसरे देशमुख आता हेच आहेत, संतोष नंतर दीपक देशमुख रडारवर असं.
रडारवर. मी ह्याच्या आधी म्हणलं होतं की माझा हा त्यांनी म्हणले बी होते हा.
आणि पुन्हा नगरपालिकेच्या आता आदेश आहे, सगळ्या रजिस्टर तुम्हाला करून देतो. ओपन पेस असतील, जागा असतील, म्हणजे नगरपालिका अगोदरच रजिस्टर निकालाच्या अगोदर रजिस्टर करून द्यायला तयार झालेत ते.